नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा लोणंद पुणे महामार्गावर कोरेगाव तालुक्यात भीषण अपघात. ट्रकमधील चालक जागेवरच जळून खाक, दुसऱ्याचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू. सातारा लोणंद पुणे राष्ट्रीय महामार्गावर सोमवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास कोरेगाव तालुक्यातील अंबवडे संमत वाघोली गावच्या हद्दीत दोन भरधाव मालवाहतूक ट्रकची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की धडकेनंतर लगेच दोन्ही ट्रकला आग लागली. त्यामध्ये एका ट्रकमधील चालकाला बाहेर पडता न आल्याने तो ट्रकमध्येच जागेवरच जळून खाक झाला. दुसरा गंभीर जखमीचा रुग्णालयात मृत्यू झाला. अजून दोन गंभीर जखमी झाले आहेत. एकूणच या अपघातामुळे खळबळ उडाली आहे. अपघाताची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र अग्निशामक दलाचे बंब वेळेवर न आल्याने ट्रकची आग आटोक्यात आणता आणता नाकी नऊ आले. या भीषण अपघातानंतर कंटेनर ट्रकने पेट घेतला. दुसऱ्या ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. कंटेनर ट्रकमधील एकाचा आगीत होरपळून मृत्यू झाला तर दुसऱ्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. अन्य दोघांवर सातारा येथील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सर्वसाधारण शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास अपघात झाल्यानंतर वाठार स्टेशन पोलिसांनी तात्काळ अग्निशामक दलाला संपर्क साधून माहिती दिली. मात्र तब्बल दोन तासानंतर अग्निशामक दलाचा बंब घटनास्थळी दाखल झाला. तोपर्यंत संपूर्ण ट्रक संपूर्ण जळून खाक झाला होता. अपघातानंतर मोठा आवाज झाला. त्यामुळे पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विशेष करून युवक धावत घटनास्थळी आले. त्यांनी तातडीने आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला. दोन्ही ट्रकपैकी एक परजिल्ह्यातील व दुसरा परराज्यातील असून त्यातील सर्वजण जखमी असल्याने नेमकी मृत्यू झालेल्या चालक व सहकारी यांची नावे समजू शकली नाही.
काय बरं मोन्या.
दिवसा झाली दुपारपर्यंत चालतं. त्यामुळे ही वाहनं सगळी ना रात्रीच चालतात. कारण काय होतं, सिटीमधून मोठी वाहनं पास.